भाजपतर्फे व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान राबवण्यात येत असून जगातील सामर्थ्यवान देश म्हणून भारताचा देशवासियांना अभिमान असल्याचं प्रतिपादन भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी केलं.
भाजपतर्फे व्यापक जनसंपर्कासाठी गाव चलो अभियान राबवण्यात येत आहे. या अनुषंगानं शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मध्य पूर्व मंडल कुचननगर येथील भाजपचे सर्व पदाधिकारी, सुपर वॉरियर्स, बूथ अध्यक्ष, बूथ समिती हे दिलेल्या गावात एक दिवस मुक्कामी राहणार आहेत. भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी कुचननगर इथं मुक्काम करत समाजातील विविध घटकांशी संवाद साधला. यावेळी विचारांची देवाणघेवाण होत त्यांच्या या अभियानाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी सरकारी योजनेतील लाभार्थी, प्राथमिक आरोग्य केंद्र, बचत गट, धार्मिक स्थळांना भेट, नैपुण्यप्राप्त विद्यार्थी आणि खेळाडू, ज्येष्ठ कार्यकर्ते, नवमतदार, बूथ कमिटी, समाज क्षेत्रातील प्रभावशाली व्यक्तिमत्व अशा सर्वांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. तसंच महत्त्वाच्या गरजांना कायम सहकार्य करण्याचं त्यांनी आश्वासित केलं. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, उद्योग आघाडी अध्यक्ष अंबादास बिंगी, नागनाथ सोमा, रवींद्र नक्का, उपाध्यक्ष भूपती कमटम, चिटणीस नागेश सरगम, बजरंग कुलकर्णी, कार्यालय प्रभारी अनिल कंदलगी, मध्य पूर्व मंडलाध्यक्ष गिरीश बत्तुल, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, आनंद बिर्रू, दत्तात्रय पोसा, श्रीनिवास जोगी, प्रकाश महंता, संकेत विभूते, अंबादास सकीनाल, सुपर वॉरियर्स नारायण अडकी, दास भंडारी, शावरसिद्ध कोंडा, बालाजी बुगडे, विश्वनाथ बदलापुरे, भीमाशंकर बिराजदार, ज्ञानेश्वर गवते यांच्यासह परिसरातील लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राष्ट्रीय अध्यक्ष JPG Nadda यांच्या मार्गदर्शनानुसार गाव चलो अभियान आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीपर्यंत देशभरात सर्व ठिकाणी केलं जात आहे. त्याचाच भाग म्हणून शहरात प्रत्येक बूथवर प्रवासी कार्यकर्ता म्हणून प्रत्येक बूथला एक कार्यकर्ता जातोय. साधारणपणे सोलापूर शहरातले 776 बूथ आहेत. त्या 776 बूथवर 776 कार्यकर्ते एक दिवसासाठी 24 तास जी काही कामं बूथवर दिली ती सर्व कामं बूथवर करतील. त्याच्यात सर्व जुन्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी असतील, नागरिकांशी संवाद असेल, ज्येष्ठ नागरिकांशी संवाद असेल, अशा पद्धतीने. आणि भारतीय जनता पार्टीचे जे 10 वर्षात जी कामं झाली आहेत भारतीय जनता पार्टीच्या वतीने, मोदीजींच्या वतीने, या सर्व गोष्टींची पत्रकही आम्ही या अभियानात वाटतोय. आणि जेणेकरून की ह्याच्यात 24 तास पूर्ण वेळ कार्यकर्ता या अभियानासाठी वेळ देतोय आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर हे कार्यक्रम होतो.
पंडितजींनी दिलेले मार्गदर्शन, आज नरेंद्र मोदीजींनी 10 वर्षात या देशाचा आमूलाग्र बदल केला. ज्या देशाला दरिद्री देश म्हणायचं, ज्या देशाला या ठिकाणी गोरड्याचा आणि सापाचा देश म्हणायचा, त्या देशाला आज परिवर्तनात्मक स्थितीत विकसनशील देशामध्ये आज भारताचा समाविष्ट करण्यात आला. या निमित्ताने गेल्या 10 वर्षातल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने नरेंद्रजी मोदीजींना प्रोत्साहन दिलं, सहकार्य केलं, तशाच पद्धतीने आगामी 5 वर्षामध्ये सुद्धा 2024च्या आजच्या या घडीला निवडणुका येणार आहेत, त्यामध्ये सुद्धा प्रचंड मताने निवडून येण्यासाठी आपण संकल्प करूया.